मंडळी नमस्कार. 2003 साली एक कल्पना सुचली की जशा परदेशातल्या महिला एकट्याने प्रवास करतात तशा भारतातल्या महिला पर्यटनासाठी एकट्याने फिरतील का? आम्ही थोडे साशंक होतो, परंतु ती कल्पना पुढे नेण्याचं ठरवलं आणि पहिल्याच टूरला 320 बायकांनी रजिस्ट्रेशन केलं आणि आम्ही 320 बायकांना थायलंडला घेऊन गेलो आणि अशी मायफेअर लेडीची सुरुवात झाली आणि ही चळवळ मोठी मोठी होत आज प्रचंड मोठ्या संख्येने देशभरातून महिला एकट्याने प्रवास करत आहेत पर्यटनासाठी. आधी वाटलं होतं की भारतीय महिला एकटीने नाही प्रवास करणार, पण आज ही महिलांची पर्यटनाची चळवळ झाली आहे असं मी म्हणेन. थायलंडपासून ह्या मायफेअर लेडीची सुरुवात झाली, त्याच्यापुढे तिने भारत तर पालथा घातलाच काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत, पण पुढे जाऊन स्कॅन्डिनेव्हिया, अमेरिका, ऑस्ट्रेलिया ह्या सगळ्या देशांना मायफेअर लेडीने भेट दिली. मला वाटतं महिलांना एक मोकळं आकाश देण्यासाठी सुरू झालेली मायफेअर लेडी आज पावेतो सक्सेसफुल होतीये आणि प्रवास करते. गेल्याच वर्षी आम्ही बाई पण भारी या मूव्हीच्या संचासहित थायलंडला गेलो होतो आणि 250 बायकांना घेऊन थायलंडला गेलो होतो. तसंच चेरी ब्लॉसम मायफेअर लेडीसाठी सोनाली कुलकर्णीबरोबर गेल्याच वर्षी महिला जाऊन आल्या आणि 100 महिलांनी लेह लडाखची टूर केली सोनालीसोबतच आणि यावर्षीसुद्धा ऑगस्टमध्ये मायफेअर लेडी परत लेह लडाखला जाणार आहे. थायलंड, मलेशिया, सिंगापूर आणि स्कॅन्डिनेव्हियापर्यंतच्या सगळ्या मायफेअर लेडीच्या सहली यशस्वी होत आहेत. मायफेअर लेडी ही चळवळ मी का म्हणते, कारण ती फक्त टूर नाही आहे, तर त्याच्यामध्ये मैत्रिणी मैत्रिणींना मोकळं आकाश मिळालं, नातेसंबंधसुद्धा सुधारले, कारण सासू सून एकत्र टूरवर जाते, मुलगी आई एकत्र टूरवर जाते, बहिणी बहिणी टूर्स चं प्लॅनिंग करत आहेत. तर त्यामुळे यांचे संबंध, बॉन्डिंग हे पण या मायफेअर लेडी टूरमध्ये महिलांचं झालेलं आहे. म्हणून MyFairLady is very close to our heart आणि महिलांनी खूप मोठ्या संख्येने या टूरला जावं, स्प्रेड the word आणि खूप धमाल मस्ती आपण पर्यटनासोबत या टूरमध्ये करत असतो. धन्यवाद.